Hello friends, welcome to our channel Let's Learn English. Friends, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत use of can. Can हे एक helping verb आहे आणि कॅनचा यूज करून इंग्रजीमध्ये जास्तीत जास्त sentences बोलले जातात. कॅनचा अर्थ होतो शकतो, शकते किंवा शकतात. बेसिकली आपण असं म्हणू शकतो, can म्हणजे एखादी गोष्ट करू शकणे. तर वाक्याच्या शेवटी जेव्हाही शकतो, शकते, शकतात असे शब्द असतील तेव्हा आपण कॅनचा यूज करणार. Can म्हणजे एखादी गोष्ट करण्याची ॲबिलिटी म्हणजे क्षमता, योग्यता किंवा शक्यता, हे सर्व दर्शवण्यासाठी आपण कॅनचा यूज करतो. तर कॅनचा यूज कसा करायचा, कॅनपासून sentences कशी बनवायची, यासाठी ही एक स्ट्रक्चर आहे आणि या स्ट्रक्चरचा यूज करून आपण अगदी इझिली कॅनपासून sentences बनवू शकतो. तर बघा, स्ट्रक्चर आहे subject plus can plus V1 plus object. जेव्हाही आपल्याला पॉझिटिव्ह सेंटेन्स बनवायचं असेल तेव्हा आपण हे स्ट्रक्चर यूज करणार. जसं की मी हे करू शकते, हे काय आहे, एक पॉझिटिव्ह सेंटेन्स आहे. तेव्हा आपलं वाक्य कसं होईल, I can do this. म्हणजे या स्ट्रक्चरच्या अकॉर्डिंग आपण सेंटेन्स बोलू. पण त्याऐवजी जर आपल्याला एखादं निगेटिव्ह सेंटेन्स बोलायचं असेल तेव्हा आपण हे स्ट्रक्चर यूज करणार. जसं की subject plus cannot plus V1 plus object. Cannot हे आपण कॅनच्या ऐवजी यूज करणार. फॉर एक्झाम्पल, आपल्याला म्हणायचं आहे मी हे नाही करू शकत, हे काय आहे, एक निगेटिव्ह सेंटेन्स आहे. म्हणजे आपल्याला एखादं काम करण्याची ॲबिलिटी आपल्यामध्ये नाही आहे हे सांगायचं आहे. तेव्हा आपलं सेंटेन्स काय होईल, I cannot do this. मी हे नाही करू शकत, I cannot do this. कॅनॉटच्या ऐवजी आपण कांट देखील म्हणू शकतो. आता आपण काही एक्झाम्पल्स पाहूया. मी गाडी चालवू शकतो, गाडी चालवण्याची माझी ॲबिलिटी आहे, तर आपलं सेंटेन्स काय होईल, I can drive car. मी गाडी चालवू शकतो, I can drive car. याऐवजी आपल्याला म्हणायचं आहे मी गाडी नाही चालवू शकत, तेव्हा आपलं सेंटेन्स काय होईल, I cannot drive car. मी गाडी नाही चालवू शकत, I cannot drive car. Next sentence बघा, ती काहीही करू शकते, तिची ॲबिलिटी आहे काहीही करण्याची, तेव्हा सेंटेन्स काय होईल, she can do anything. ती काहीही करू शकते, she can do anything. Next बघा, तू हे स्वतः करू शकतोस. जर आपल्याला एखाद्याला सांगायचं आहे तू हे स्वतः करू शकतोस, तेव्हा आपलं सेंटेन्स कसं होईल, you can do this yourself. You can do this yourself म्हणजे तू स्वतः करू शकतोस. तो चांगला नाही गाऊ शकत, तो चांगला नाही गाऊ शकत. अगेन हे एक निगेटिव्ह सेंटेन्स आहे, तर सेंटेन्स कसं होईल आपलं, he cannot sing well. तो चांगला नाही गाऊ शकत. तू सर्व काही विकत नाही घेऊ शकत, तर सेंटेन्स काय होईल, you cannot buy everything. You cannot buy everything. Buy म्हणजे विकत घेणे. नेक्स्ट सेंटेन्स बघा, मी इंग्रजीमध्ये बोलू शकतो, तर वाक्य काय होईल, I can speak in English. मी इंग्रजीमध्ये बोलू शकतो, I can speak in English. Next sentence बघा, तू आता जाऊ शकतोस, you can go now. तू आता जाऊ शकतोस, you can go now.
नेक्स्ट सेंटेन्स बघा. ते तुझी मदत करू शकतात. They can help you. ते तुझी मदत करू शकतात. They can help you. Next sentence. ते तुझी मदत नाही करू शकत. आता हे निगेटिव्ह सेंटेन्स आहे, तर वाक्य कसं होईल? They can't help you. They can't help you. ते तुझी मदत नाही करू शकत. They can't help you. Next sentence बघा. आम्ही त्याच्यावर विश्वास नाही करू शकत. We cannot trust him. आम्ही त्याच्यावर विश्वास नाही करू शकत. We cannot trust him. कॅनॉटच्या जागी आपण कांट देखील यूज करू शकतो. तर सेंटेन्स कसं होईल? We can't trust him. ती नाचू शकते. She can dance. ती नाचू शकते. She can dance. ती नाचू नाही शकत. She can't dance. ती नाचू नाही शकत. She can't dance. तर फ्रेंड्स, आज आपण शिकलो कॅनचा यूज करून sentences कशी बनवायची. आज आपण कॅनपासून पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही टाईपचे sentences बनवले. तर I hope की इथपर्यंत तुम्ही क्लिअर झाले असाल की कॅनपासून sentences कशी बनवायची. तर आता मी तुम्हाला काही प्रॅक्टिस क्वेश्चन्स देत आहे. तर यांची इंग्रजी काय होईल, यांना तुम्ही इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट कसं कराल हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.